मेहनतीनं शिकलो, इंजिनियर झालो, साहेबांमुळे सुरू झालेल्या Solapur विद्यापीठातून पदवीधर सुद्धा झालो. पण Solapur मध्ये नवीन नोकऱ्याच नाहीत. मग काय पैशासाठी माझं Solapur सोडून निघून जाऊ? साहेबांच्या राज्यात असं नव्हतं. साहेबांच्या राज्यात नवीन नोकऱ्या होत्या, व्यवसाय फुलत होते. अहो, साहेबांच्या प्रयत्नांमुळे Solapur मध्ये आपलं हक्काचं IT park सुरू होणार होतं, नवीन जॉब येणार होते, सगळं काही ठरलं होतं. पण आमचीच चूक झाली आणि आता पश्चातापाची वेळ आली. चुकीचा माणूस निवडून आला आणि आमचा हक्काचा IT park गायब झालं. यावेळी अच्छे दिनला फसणार नाही आणि त्या दाढीवाल्या बाबाच्या नावानं तर मत देणारच नाही. मला माझं प्रगती करणारं जुनं Solapur हवंय. यावेळी एक करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. Solapur ला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.